तर नमस्कार मित्रांनो, मी अजय चव्हाण पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या या यूट्यूबच्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Mi Borivalikar. Chhatrapati Shivaji महाराजांचा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या Rajapur या शहराला आज आपण भेट देणार आहोत. Rajapur मध्ये असलेली कोकणातली सर्वात जुनी असलेली बाजारपेठ आज याचा आपण एक छोटासा फेरफटका घेणार आहोत आणि Rajapur शहराशी निगडीत असलेला इतिहास ऐतिहासिक वारसा सुद्धा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाण-, जाणून घेणार आहोत. एन एच सिक्स्टी सिक्स वरनं Rajapur ला तालीमखाना म्हणून अशी ओळख असलेल्या ठिकाणावरनं जर तुम्ही याल ना तर हे बघा इथून असे तुम्ही खाली याल आणि इथपासून हे बघा हे Rajapur Market चालू होतं. आणि हे बघा इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि ही बघा ही मस्जिद बघा, ही अगदी सुरुवातीलाच आहे आणि इथपासून Rajapur Market सुरू. तर मित्रांनो हा बघा हा Rajapur चा खालचा स्टँड आणि कोकणामधील सर्वात जुनी आणि ऐतिहासिक वारसा लाभलेली ही बाजारपेठ. हे बघा इथून जर तुम्ही खाली आलात ना तर इथे बघा पहिलंच भाजीचं दुकान लागेल, मुबीन सय्यद नाव आहे यांचं. तर किती वर्षापासून आहात आपण इथे?
पस्तीस वर्ष.
पस्तीस वर्षापासून. आणि सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात आपल्याकडे.
हा हा खासदार
अच्छा, आणि हे बघा इथे हा Rajapur शहरातला हा दर्गा आहे. इथे, अ, दादांचं असं म्हणणं आहे की इकडे या शहरातले आमदार खासदार वगैरे सगळे येतात ना,
येऊन गेले, परत उदय सामंत ते भाव किरण सामंत सर्व येऊन गेले. मॅडम, खलपे मॅडम, नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष गणपत कदम सर्व येऊन गेले.
खाली नदीपात्रात पूर्वी आहे ना बोटी लागायची.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात.
आता तिकडे हा काळात आता तिकडे हे आहे वाळू वगैरे.
आपण, अ, थोड्याच वेळात आपण तिकडे जाणारच आहोत. तर हाच तो दर्गा आहे जिथे मोठे मोठे राजकारणी लोक आपलं शुभकार्य सुरू करण्यासाठी इथे आपलं डोकं टेकण्यासाठी येतात. तर या Rajapur च्या बाजारामध्ये ना आपल्याला सर्व काही गृह उपयोगी उपयोगी वस्तू आपल्याला इथे अगदी सहज उपलब्ध होतील. आणि आता दुपारची वेळ आहे तरी पण हा बाजार चालूच आहे. नमस्कार. ही बघा ही Rajapur ची नगर परिषद, ही नगर परिषदेची इमारत. मित्रांनो इथे ना, अ, नगर परिषदेचे काही प्रोटोकॉल्स होते, आपल्याला इथे व्हिडिओ करायला देत नाही. त्याचं कारण असं की सध्या इलेक्शनचे दिवस चालू आहेत, तर, अ, यांच्या, अ, पेट्या इथे आहेत, तर त्या कारणाने काही प्रोटोकॉल्स आहेत. तर, अ, पोलिसांनी सांगितलं की इथे शूट करू नका तुम्ही, बाकी Market सगळं शूट करू शकतात. मार्केटमध्ये आलं ना तर इथे अशा सगळ्या चिंचोळ्या गल्ल्या आहेत, इथे कार तर येऊच शकत नाही, इथे टू व्हीलर्सच तुम्ही आतमध्ये आणू शकतात. आणि इथे सगळी लोकल दुकानं आहेत आणि खूप साऱ्या व्हरायटीज आपल्याला अवेलेबल मिळतील इथे. इथे बघा इथे भांडींची दुकानं पण आहेत, इथे डेकोरेटिव्ह आयटम्स सुद्धा मिळतात इथे. इथे बघा इथे हे दुकान आहेत, या सगळ्या गावच्या ह्या सगळ्या लोकल भाज्या इथे, पानं आहेत, ते सुपाऱ्या आहेत. मार्केटची स्पेशालिटी अशी आहे ना की हा बघा हा मेन रोड आहे बाजाराचा आणि तो बाहेरचा मेन रोड आहे तो आतमध्ये गावांमध्ये जाण्यासाठी. तर ह्या बाजारपेठेच्या रोडला ह्या मेन रोडशी कनेक्ट होण्यासाठी ना प्रत्येक पन्नास मीटरवरती, म्हणजे तिकडे सुद्धा एक आहे, इथे सुद्धा एक आहे, असे पन्नास मीटरवरती इंटरकनेक्टेड रोड्स दिलेत.
हे नवजीवन Rajapur तालुका उर्दू एज्युकेशन सोसायटी. तर मित्रांनो, आता आपण याहू ट्रेडर्स मध्ये आलेलो आहोत. तर दादा, आपल्या दुकानाबद्दल काय सांगशील?
आमचं दुकान जवळजवळ एक ऐंशी वर्ष पुराणं आहे. इकडे आमच्याकडे गावठी आयटम सर्व भेटतात. तालुक्यात जिल्ह्यामध्ये कुठे नाही भेटत ते इकडे भेटतात आमच्याकडे. किराणा माल तर आता नवीनच होलसेलमध्ये चालू केला आहे, रिटेलमध्ये आहे, फ्रोझन आयटम आहेत, कोल्ड्रिंक आहे. आमच्या आ- आजोबापासून चालू आहे इकडे दुकान.
चला एक, एक जरा फेरफटका घेऊया आपण.
या या घ्या ना.
ऑलमोस्ट सगळ्या प्रकारच्या म्हणजे तुमच्याकडे गोष्टी अवेलेबल आहेत.
Yes
या बाजारपेठेमधलं एक सुपर Market असंच म्हणू शकतो आपण.
yes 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 super market.
म्हणजे मी बघतोय ना, इथे सगळ्या प्रकारचे तुमच्याकडे म्हणजे गृहोपयोगी वस्तू आहेत तुमच्याकडे.
हां,
हे बघा ना, सगळ्या प्रकारचा जिन्नस आपल्याला मिळेल.
आमचा एक पुढे एक शॉप आहे, तिकडे आमचा कोकणी मेवा म्हणून आणि काजूचे स्पेशलिस्ट आहे इकडचं आमचं काजूवर. हे या दुकानचे ओनर आहेत मेन, आमचे वडील अजीज अबुबकर याहू.
ओके. याहू भाईकडे आहे ना सुरण बघा ना केवढं मोठं आहे. ते बिब्बा सुद्धा आहे, इथे कोहळा आहे, नारळ आणि हे काय इ-, इडलिंबू ना, इडलिंबू सुद्धा आहे तिथे.
हां, हा आमची दुसरी दुसरा शॉप आहे इकडे. इकडे आमचा Konkan मेवा स्पेशल आहे. आमच्याकडे काजू, कोकम सरबत, आवला सरबत, Konkan कोकणी मेवा सर्व इकडे. को- गावठी मसाला, लोणचं आहे, पापड, परत all dry fruit, imported chocolate हे सर्व आमच्याकडे अवेलेबल असतात. काजू आमच्याकडे सहा सहाशे रुपये प किलोपासून सुरुवात आहे, ते बाराशे रुपये किलोपर्यंत आहेत. प्युअर लोकल काजू आहे इकडचा, गावठी कोकणातला.
म्हणजे इथलाच, म्हणजे याच मातीतला. म्हणजे
हां, ह्याच मातीचा सालवाला आहे, ड्रम. आमच्याकडे पन्नास व्हरायटी आहेत काजूमध्ये. हां, काजू तुकडा आहे, काजू कणी आहे, काजू पाकली आहे आमच्याकडे.
मॅक्झिमम रेंज कितपर्यंत कितीपर्यंत जाते काजूची?
सहाशेपासून ते बाराशेपर्यंत आहे.
मार्केटमध्ये ना भाजलेले काजू सुद्धा येतात, मग ते कसे आहेत, ते कसे किलो आहेत?
हां, ते पण आहे. हां, आमच्याकडे अकराशे रुपये किलो एकदम चुलीवरचे भाजलेले काजू.
अच्छा, हे अकराशे रुपये किलो का?
हां, हे अकराशे रुपये किलो चुलीवरचे काजू आहेत.
अच्छा, एक मिनिट हा. आणि हे किती पाव, पाव किलोचं पाकिट आहे का?
हे दोनशे ग्राम दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये.
दोनशे ग्रामचं कसं आहे? अच्छा, हां हां हां
हे ड्रम रोस्टेड आहेत, हे पण सेम रेंज आहेत. ह्याच्यात एक आम्ही नवीन आमचा प्रोडक्ट लॉन्च केला आहे, त्यात सॉल्टेड विथ रोस्टेड. हे खारा काजू आहे आमचा, सालवाल्यामध्ये खारा काजू.
हां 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 अच्छा, कसा आहे किलो हा?
हा हजार रुपये किलो आहे.
ओके, आणि हे दोनशे ग्रामचं पाकिट आहे का?
हां, दोनशे ग्रामचं पॅकेट आहे.
आणि हा हे कलमी आहेत ना?
हां, हे कलमी डेट्स आहेत, कलमी आहे, अजवा आहे, अंबर आहे, सुकरी आहे आमच्याकडे, मेडजोल आहे.
अच्छा, म्हणजे काय डेट्सचे काय प्राइसेस आहेत?
डेट आमच्याकडे तीनशे रुपये किलोपासून सुरुवात आहे. इम्पोर्टेड चॉकलेट्स आहेत, कोकणी मेवा सर्व आहे आमच्याकडे.
हे बघा, हे कोकम सरबत सुद्धा आहे, कोकम सरबत.
कोकम सरबत आहे, आमरस आहे, प्युअर अल्फान्सो आहे याच्यात, काही मिलावट नाही असेल याच्यात, प्युअर अल्फान्सो आहे. कैरी पण आहे, कोकम सरबत आहे, कोकम अगल आहे आमच्याकडे.
आवला सिरप आहेत.
हम्म, हम्म.
परत इकडे आमचे एक इकडचे लोकल चिंचाचा लोणचा भेटेल तुम्हाला, मुरंबा भेटेल. हे इकडे सर्व पीठ आहेत, सर्व घावन पीठ, तांदूळ पीठ, गावठी तांदूळ वगैरे, कुलीत, हां, सर्व कोकणी आयटम सर्व भेटतील.
कुळीत पण आहेत तुमच्याकडे, कुळीत.
दुसरी एक गोष्ट सांगायची, राजापूरची वैशिष्ट्य म्हणजे हे एक शंभर वर्ष पुराणं दुकान आहे राजापूरचा. हे बाटा काजी म्हणून फेमस येतात. हे यांचं आजोबापासून चालू आहे दुकान, ते आता ही तिसरी पिढी यांची दुकानची चप्पलच्या पिढीमध्ये आहेत. इकडचे पहिले ओनर होते लियाकत भाई बाटा होते, आता खैरुद्दीन बाटा म्हणून आहेत. हे यांच्याकडे सर्व व्हरायटीची चप्पल भेटते तुम्हाला एकदम.
आणि दुकान पण एकदम ऑथेंटिक लुक मध्ये, एकदम इथे आल्यावरती एकदम गावी आल्याचं प्रॉपर असं फील यायला लागलं इथे.
हां, ऑथेंटिक लुकमध्ये. हां, येस येस येस, एकदम वूडमध्ये पहिले एकदम पुराणा असं त्या त्या ह्याच्यात बनवलेलं आहे दुकान आहे.
जसं की तुम्ही सांगितलं शंभर वर्ष जुनं दुकान आहे हे.
हां, हे पहिल्यापासून आहे तसंच आहे, त्याच्यात काही चेंजेस काही नाही झाला याच्यामध्ये.
हा हा आणि लाकडं पण बघा ना कशी टिकून आहे, एकदम मेंटेन केले प्रॉपर.
हां, एकदम प्युअर आहे, सागवान एकदम प्युअर आहे ह्याच्यात. ह्याच्यात चप्पलची व्हरायटी एवढी छान आहे, एकदम चांगली असते ना व्हरायटी, चांगली टिकण्यामध्ये पण. आम्ही ज्या लहानपासून इकडेच चप्पल घेतो, बाकी कुठे घेतच नाही चप्पल अजूनपर्यंत.
म्हणजे जसं मी व्हिडिओची सुरुवात केली की ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे राजापूरचं Market आहे, म्हणजे हे दुकान सुद्धा एक ऐतिहासिक असू शकतं असं आपण म्हणू शकतो.
हां, ऐतिहासिक आहे. हो हो, Yes yes, welcome.
Thank you, thank you very much.
मी या दुकानात स्वतः मालक आहे. मला बाटा गादी म्हणून ओळखतात.
शाळा सुटायची वेळ झाली. या इमारतींकडे बघून आहे ना एक पुरातन काळात आल्यासारखं इथे भास होतोय. एकदम जुन्या काळातल्या इमारती आहेत, अगदी तशाच आहेत तशाच आहेत. हे बघा, मी जसं की सांगितलं की ह्या गल्लीला मेन रोडशी इंटरकनेक्टेड अशा गल्ल्या आहेत, त्या प्रत्येक पन्नास मिनिटं मीटरवरती आहेत. तर ही बघा, ही अजून एक गल्ली आहे इथे. बघा, हे नार्वेकर ज्वेलर्सचं दुकान आहे आणि आपण या दुकानाच्या ओनरशी भेटूया. तर दादा, काय सांगाल दुकानाबद्दल?
नमस्कार. हे आमचं पंचवीस वर्ष झाले आमच्या दुकानाला इथे नार्वेकर ज्वेलर्स नावाने दुकान चालू आहे.
इलेक्ट्रॉनिक्स सुद्धा आहेत अवेलेबल. हे ना मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये जशी दुकानं आपल्याला पाहायला मिळतात ना, तशी दुकानं इथे आहेत. इथे आधी एक दुकान होतं, ही आता जागा अशीच आहे इथे. तेव्हा इथून बाजारात नाही ना, इथे तुम्ही बघाल ना, इथे याचे वरती जी जिने जातात, तर तिकडे इथे ही सगळी लोकवस्ती आहे. तर अशाच एका कनेक्टिंग रोडवरनं आपण एक राईट टर्न घेतलेला आहे आणि हे बघा इथे हे राधा मिलन टॉकीज आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस सालाचं, म्हणजे आपल्या म्हणजे स्वातंत्र्याच्या साली हे बांधलेलं हे थिएटर आहे. आणि थिएटरचं लुक बघा ना मित्रांनो, एकदम पुरातन वास्तू.
संजय नारायण वेरेकर. हे आमचं थिएटर आहे, ते सध्या बंद आहे. ते आम्ही पार्टी बिटीला म्हणजे पार्टी किंवा लग्न समारंभ त्याच्यासाठी आम्ही इच्छितो.
कुठलीही शुभकार्य असतील तर त्यासाठी तुम्ही हे रेंट आउट करता आता सध्या.
हां, शुभ कार्यासाठी, हां हां त्याच्यासाठी.
पण बाजाराच्या गल्लीमध्ये एंटर केल्यानंतर आहे ना, अगदी शेवटला आलो ना तरी बघा इथे एक लेन जाते आणि इथे एक लेन जाते आणि दोन्ही साईडला बाजार आहेत. Rajapur मार्केटमधलं आहे ना सर्वात जुनं असलेलं हे विठ्ठल मंदिर. दर आठवड्याला इथे कीर्तन होतं आणि मंदिर बघा ना किती मस्त एकदम सुंदर वाटतं इथून बाहेरून. तर आपण इथे मंदिरात प्रवेश करूया. मंदिराच्या बाहेरून दिसणारा कलशाचा भाग आपण आतून पाहूया. तर हा पहा, इथे हा मंदिराचा सभागृह आहे. प्रशस्त असं सभागृह आहे. किती जणांची कॅपॅसिटी असेल इथे? किती जण?
ते पाचशे हजार लोक पण येतात एका टायमाला.
हा बोल.
सप्ताह असतो ना तेव्हा.
तर मित्रांनो ही बघा, ही आहे ना राजापूरमधली सर्वात जुनी बेकरी आणि असं म्हटलं जातं की इकडचा माल आहे ना मिडल ईस्टला सुद्धा जातो.
तेव्हा पूर्वीच्या जमान्यामध्ये ना एक लाकडाचं एक्सटेन्शन देऊन ह्या गॅलरीज बनवलेल्या आणि त्या अजूनपर्यंत आहेत. हे बघा, हे जुन्या काळातलं आहे ना घर, घराचं स्ट्रक्चर कसं असायचं बघा. हे बघा, हे लाकडी खिडकी आहेत, फ्रेम्स असायचे आणि हे बघा, हे वरती बघा झडप, अकरा फुटाचा दरवाजा आहे हा. हे दोन दरवाजे जे आहेत ते. हे पहा मित्रांनो, इथे पुरातन काळामध्ये ना इथे बघा सपोर्ट कसा मिळायचा बघा. हे असे लाकडाचे लाकडाचे असे सपोर्ट्स असायचे आणि जे अजूनपर्यंत टिकून आहेत. ह्या इमारती ज्या दिसतात ना त्या जवळजवळ दीडशे ते दोनशे वर्ष, म्हणजे जास्तीत जास्त इमारतीतल्या दीडशे ते दोनशे वर्ष अशा जुन्या आहेत. हे बघा, हे हे जे बॅरिकेडिंग जे केलंय ना ते लोखंडाचं असेल ना.
हम्म, लोखंडाचे सगळे साच्यामध्ये बनवले पूर्ण.
हे बघ, इथे पण आहे नक्षीदार असं. ही इमारत पण म्हणा किती जुनी आहे.
आणि इथे वरती एक ब्रिज पण आहे, तिथे ते हॉस्पिटल दिसतंय ते.
हा हा बॉम्बे हॉस्पिटल सारखा ब्रिज आहे बघा इथे.
हा, याला
तो पण लाकडाचा आहे, त्याचं फ्लोरिंग पण लाकडाचं आहे.
दोन इमारतींना जोडणार आहे.
हा, आणि बघा इथे मार्केटमधनं आपण जसे बाहेर येतो ना तर इथे ना दर गुरुवारी ना आठवडा बाजार लागतो राजापूरचा. हे बघा ह्या सगळ्या जागेवरती, म्हणजे सकाळच्या वेळेला याल ना तर तुम्हाला अगदी चालायला सुद्धा गर्दी जागा नसणार आहे, इतकी गर्दी असते. इथे लोकेशन आहे आठवडा बाजारचं आणि त्या समोरचं आहे ना इथे खूप मोठं असं फर्निचरचं दुकान आहे ज्याचं नाव आहे मानसी फर्निचर. आणि आपण इथे आता या दुकानामध्ये आतमध्ये जाऊया, म्हणजे प्रत्येक प्रकारचं फर्निचर आपल्याला मिळेल. अगदी स्टील, आयर्न, वुडन, परत इंजिनिअरिंग वूड, सगळ्या प्रकारचे फर्निचर्स मिळतील इथे. बघा इथे कपाट आहेत. काय रेंजपासून चालू होतात कपाट आपल्याकडे?
अं, कपाट आपल्याकडे आत्ता एक साडेसात हजारपासून पस्तीस हजारपर्यंत सगळी रेंज आहे कपाटामध्ये. आणि फर्निचर आपल्याकडे अगदी साध्यात साधं छोटं स्टूलपासून सगळ्या टाईपची कपाट्स, बेड, फर्निचर आतमध्ये पण भरपूर मोठं आहे. या बघा इकडे इकडे आपल्याकडे कपाट्स वगैरे पण आहेत सगळे, डायनिंग टेबल आहेत फोल्डिंग. त्याच्यानंतर लक्झरीमध्ये आपल्याकडे आहेत ना, आत्ता आपल्याकडे फुल कुशनमध्ये सोफा सेट आहेत, डायनिंग टेबल्स आहेत, फुल कुशनमध्ये सोफा कम बेड आहेत, सागवानमध्ये पूर्ण वुडनमध्ये आहे ना, टिकवूडमध्ये पूर्ण बॉक्स बेड सागवानी येतात तसे बेड्स आहेत, इम्पॉर्टंटमध्ये डायनिंग टेबल्स आहेत मार्बल टॉपवाले. मंदिर्स आपल्याकडे दोनमध्ये आहेत, एक पार्टिकल बोर्ड्समध्ये एक येतं आणि असं वुडनमध्ये एक येईल. पार्टिकल बोर्ड्समध्ये दिसायला छान दिसतील असे पूर्णचे पूर्ण असे असणारे. फक्त वुडन्समध्ये पण लॉ- हे घेतात, हे याच्या एल ई डी लाईट्स येते मागे.
काय आता याची याची प्राइस काय असेल साधारण?
फर्निचरमध्ये भिंतीवर लावायचे जे नॉर्मली मंदिर येतात ना ते पाचशे रुपयापासून स्टार्ट आहेत. आणि जे असं पूर्ण एल ई डी लाईट्स किंवा असं मंदिर देवघर म्हणून जे पूर्ण येतं तर तसं आपल्याकडे स्टार्टिंग साधारणतः पाच हजारपासून दहा हजारपर्यंत पण रेंज आहेत सगळे. दिवसभर बसायला सोफा म्हणून होईल, नाईट टाईम जेव्हा झोपायला यूज करायचं तेव्हा त्याला ओढलात की बेड होईल, परत त्याच्या स्टोरेज पण आहे, आतमध्ये साहित्य पण ठेवता येतं.
हम्म. काय काय प्राइस असेल साधारण?
त्याच्यामध्ये आपल्याकडे रेंज तेरा हजारपासून पस्तीस हजार. आता ह्याच्यामध्ये कालच एक दिला नाट्याला, असं फुल कुशनमध्ये घेतलेत ना तर साधारणतः पस्तीस हजार, प-, पंचवीस हजार, अठ्ठावीस हजार रेंज तेरा हजारपासून स्टार्ट आहे, अगदी पंचेचाळीस हजार.
हम्म, हम्म. आणि डायनिंग टेबल आहे ह्याची हे
हे वुडनमध्ये आहे, हे रबर वूडमध्ये आहे.
हां हां
रबर वूड पण बेस्ट येतं. रबर वूड सिंधुदुर्ग जिल्ह्यात खरं फेमस. आपल्याकडे कोकणात जसं टिकूड सागवण बोलतात ना, तसं सागवणमध्ये पण आहे आणि याच्यामध्ये पण आहे. आपले
ह्याची काय प्राइस काय असेल याची?
हे एम आर पी सांगताना आपण कस्टमरला किंवा असं आहे ना, त्यांची कॉस्ट येते तीस हजार वगैरे, डिस्काउंट वगैरे देतो आपण आणि फ्री होम डिलिव्हरी देतो. रत्नागिरी जिल्ह्यात पूर्ण कुठेही असेल तरी आपण फ्री होम डिलिव्हरी देतो. गाडी भाडं वगैरे काही एक्स्ट्रा चार्जेस घेत नाही.
आणि वुडन वुडनमध्ये काय कॉस्टिंग जाईल याची?
वुडनमध्ये दोन प्रकारचे आपण ठेवतो. एक जंगली आकाशी म्हणून लाकूड येतं, आकाशीमध्ये घेतलं ना तर एवढाच पंधरा हजार रुपयात बसतो आणि सागवानमध्ये घेतलेत तर पंचवीस हजारात येतो. मेटलमध्ये घेतलेत तर पंधरा हजार रुपयात सेट येतो, पंधरा हजारात येतो. स्टेनलेस स्टील घेतलं ना तर त्याच्यात बारा हजार, पंधरा हजार. बेडमध्ये आपल्याकडे हे पूर्ण वुडन टिकूडमध्ये आहे, त्याला लाकूड प्लायवूड कसं ना, हा आहे तो कमर्शियल प्लायमध्ये येतो. कमर्शियल प्लायमध्ये पण आत्ताची फॅशन आहे ना, बॅक कुशनला वगैरे त्याला टेकायला बसायला कुशनिंग असणारं तशामध्ये आहेत. आणि त्यावर जे असणाऱ्या मॅट्रेक्स दिसत आहेत ना, त्या मॅट्रेक्स आपल्याकडे कमीत कमी कापसाची साधी दोन हजार रुपयात सहा बाय पाचची मॅट्रेक्स, ती पुढे अठरा हजारपर्यंत स्प्रिंग मॅट्रेक्स वगैरे पण आहे.
हे बघा मित्रांनो, या बाजारपेठेमध्ये ना अगदी मध्यभागीवरती हे असं झाड आहे. म्हणजे झाडामध्ये ना ही दोन झाडं मिक्स झालेली आहेत. एक पिंपळाचं आहे, पाराचं झाड दिसतंय. हे दोन झाडं मिक्स झालेली आहेत. आणि हे झाड बघा ना किती मोठं आहे, किती वर्ष जुनं असेल काहीच सांगता येत नाही. आता हे झाड दिसताना किती मोठं दिसतंय बघा, आणि त्याच्याच मागे आहे ना ह्या झाडापेक्षा तीन ते चार पट मोठं असलेलं झाड बघा. हे वटवृक्ष आहे, हे बघा, हे किती मोठं आहे बघा, आणि केवढी सावली मिळते, किती ऑक्सिजन मिळत असेल या दोन झाडांपासून. हे आता पिंपळाचं आणि वडाचं झाड मी तुम्हाला दाखवलं, आणि त्याच्याच मागे ना हा घ-, गणेश घाट आहे. ह्या जागेला गणेश घाट असं म्हटलं जातं. आणि ह्या जागेचं वैशिष्ट्य असं आहे ना की इथे बघा ना, संध्याकाळच्या वेळेला इव्हनिंग वॉकसाठी बरीचसे इथे रहिवासी जे आहेत, जवळचे लांबचे सुद्धा इथे, अ, एक फेरफटका मारण्यासाठी येतात. आणि त्याचबरोबर इथे बघा हा संगम स्पॉट आहे. इथे बघा, इथे दोन नद्यांचं संगम होतं. इथे इथून ही जी नदी येते ना, ही अर्जुना नदी, म्हणजे अगदी पाचळ किंवा पुढून अनुस्कुरा घाट जो आहे तिथून ती नदी वाहत येते आणि ती इथे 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 येते. आणि ही नदी आहे ना, ही अगदी इथे वरती गेलात ना तर एक सायबाचं धरण म्हणून एक असा स्पॉट आहे, म्हणजे तो या शहराला पाणी पुरवठा व्हावा म्हणून त्यासाठी हे धरण बांधलेलं, ते सुद्धा ब्रिटिशकालीन आहे, ब्रिटिशकालीन आहे, अगदी जुनं आहे. आणि बघा तिथून जी नदी येते ना ती इथे या अर्जुना नदीला मिळते आणि या दोघींचं संगम होऊन हे नदीचं स्तोत्र अगदी समुद्रात जातं. ही जी नंदीची मूर्ती आहे ही नवीनच बसवलेली आहे इथे, हिची स्थापना अगदी हल्लीच केलेली आहे. तर मित्रांनो हे बघा, हे नदीपात्रामध्ये आपण आलेलो आहोत आणि इथे सध्या पार्किंगचा स्पॉट आहे हा. आणि आपण जे Market कव्हर केलं ते बघा इथे माझ्या मागे ही बघा ही मस्जिद आपल्याला दिसते. आणि आता आपण याच्या पुढे जाणार आहोत एका तीर्थक्षेत्रावरती, इथे इथून जवळच आहे. मित्रांनो हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे आणि याच्यानंतरचा व्हिडिओ जो येणार आहे तो इथे Rajapur मार्केटपासून अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या धूतपापेश्वर या देव देवस्थानाबद्दल असणार आहे. म्हणजे धूतपापेश्वर देवस्थान म्हणजे कोकणातील टॉप फाईव्ह डेस्टिनेशनपैकी एक असं असलेलं हे देवस्थान आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्ही हा माझा नंतरचा व्हिडिओसुद्धा पाहाल. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.